काल रात्री आजी मिसिंग होतात रात्री दहा वाजल्यापासून आणि अ, सगळं बघितलं मी, सगळे सिच्युएशन बघितली स्पॉटवर जाऊन. तर स्पॉटवर असं सिच्युएशन आहे, तिथं आपली लँटना कॅमेरा म्हणजे जे टणटणी किंवा रायमणी किंवा घाणेरी असे आपल्याला तीन मराठी बोलीमध्ये शब्द आहे त्याला, तर ती झुडूप आहे. त्या झुडपामध्ये आजी अ, पडलेल्या अवस्थेत भेटल्या आपल्याला. पडलेल्या अवस्थेत भेटल्यानंतर झुडपाच्या तिथं एक दोन काठ्या आपल्याला अ, काडक्या वगैरे तुटलेल्या भेटल्यात. तर त्याच्यामुळं इथं त्यांना एक अ, कट अ, आलेला आहे तो एक, आणि एक पायाला आहे, अशा दोन ठिकाणी त्यांना हे आलेलं आहे. सगळ्या कपड्यांनी गुंडाळलं होतं. आता पहिल्यांदा असं समजलं होतं की बिबट्याचा अटॅक आहे. मग त्याच जागेवर जाऊन बघितलं सगळं, अं, पाहणी केली. आसपास साईडला रोप टाकला आहे, त्याच्यात पाणी भरलेलं आहे. सगळीकडं पगमार्क वगैरे आहे का नाही ते सगळी त्याची पाहणी केली. कुठेही पगमार्क बिबट्याचे आढळून आले नाही. प्लस त्या ठिकाणी बॉडीवर कोणत्याही प्रकारचा ॲनिमल, वाईल्ड ॲनिमल असता तर त्याच्यावर एखादा सिंगल केस तरी सापडला असता एखाद्या ॲनिमलचा, तसं कोणता काही केस सापडला नाही. आपण तरी पण सगळे स्वॅब वगैरे घेतलेला आहे. सी सी एम बी हैदराबादला आपण त्याचे रिपोर्ट पाठवू आणि डी एन ए सॅम्पलिंगमधून आपण त्याचा निष्कर्ष काढू. तरी पण आत्ता पी एमला आणलेला आहे, डॉक्टर साहेब पण त्यांचे निष्कर्ष देतील त्याच्यावर काय आहे ते, आणि आपल्याला कॉज ऑफ डेथ समजल्यानंतर आपली पुढील कारवाई होईल. जर हां आणि पायावर एक जखम आहे.
हातावर जखम आहे आणि
आता हातावर आणि पायावर जखम झालेला आहे. आता बिबट्याच्या जर जखमा किंवा आपण आत्तापर्यंत आपण भरपूर केसेस बघितल्या, तर बिबट्याचं जखम एक होत नाही, बिबट्याचा अख्खा पंजाचा अ, वरखडा बसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही घटना रात्री दहा ते बारा किंवा एकच्या आसपास घडलेली आहे. मग जर अ, किंवा आत्ता जेव्हा बॉडी सकाळी आम्ही बघितली तेव्हा बॉडी खूप अशी अ, हे झाली होती, टाईट कडक झाली होती बॉडी. मग जर बॉडी कडक झाली म्हणजे एक सात ते आठ तास गेलेले घटनेनंतर. मग आपण दहा ते बाराचा किंवा एक वाजेपर्यंत ही घटना पकडली असेल तर त्या केसमध्ये तिथून कोणीही पास झालं नाही किंवा कोणीही त्या रस्त्याने गेलं नाही, कारण तो आपला एक अ, वाजेवाडीकडे जाणारा तो आपला एक छोटा रस्ता होता, तिकडे त्या रस्त्याला काही रह रहदारी नसते. मग त्या रस्त्याला जर अटॅक वाईल्ड ॲनिमल झालं असतं तर काहीतरी प्रमाणात खाल्लेलं भेटलं असतं, बाईट भेटला असता. बॉडीवर सिंगल एक पण बाईट घेतलेला दिसला नाही कुठं पण असं. त्याच्यामुळे थोडं ते आपलं डाऊटफुल आहे. त्याच्यामुळे आता तपास करू आणि जर सी सी एम बी हैदराबाद किंवा बाकीचे पी एम रिपोर्टमध्ये जर कॉज ऑफ डेथ समजलं आपल्याला तर त्यानुसार आपल्याला अ, निष्कर्ष काढता येईल काय आहे पुढे नेमकं. हो,
महिलेवरती कपडे होते ती व्यवस्थित आहेत.
सगळं व्यवस्थित आहे. महिलेने स्वेटर घातलेला आहे. आता आपल्याला पण माहिती आहे, आपण व- जर साधा ड्रेस घातला असेल तर त्याला एखाद्याचं केस लागत नाही, पण जेव्हा तुमच्या अंगावर स्वेटर असतं कोणतं एखादं आणि उलन उलन अट्रॅक्ट होतं, त्याच्यामुळे ते केस अ, जास्त लागले असते उलटं. म्हणजे ज्या केसमध्ये साध्या केसमध्ये नॉर्मल केसमध्ये जर आपल्याला अ, दहा वीस केस सापडत असेल तर त्या केसमध्ये आपल्याला दुप्पट प्रमाणात केस सापडले पाहिजे. पण आपल्याकडे सिंगल केस पण सापडलेला नाही. आपण तिथंच जागेवर अ, डॉक्टरांच्या सहाय्याने सगळं आपण तिथं स्वॅब वगैरे कलेक्ट केलेलं आहे, सगळ्या गोष्टीची हे केलेलं आहे. पण आता लगेच आपल्याला निष्कर्ष काही काढता येणार नाही काय आहे म्हणून त्याच्यावर. तर बघू आपण तसं.
तिथलं काही लोकांनी पंजाचे ठसे तिथे एका शेतामध्ये दाखवले, ते कसं आहे?
हां. अ, त्या त्या पंजाचे ठसे ते कुत्र्याचे ठसे आहे, त्याला प्रत्येक ठशाला नख आहे, ते आपण सगळं बघितलं त्याच्यामध्ये. मी सगळं ते पण बघितलं, ते लोकांनी पण मान्य केलं. सरपंचसुद्धा इव्हन फॉरेस्टसोबत कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये असतात, त्यामुळे त्यांचा पण चांगला अभ्यास आहे त्याच्यामध्ये. तर त्यांचं पण म्हणण्यानुसार आलं का ते ठसे अ, बिबट्याचे नाही, त्याच्यामुळं ते काही अजून आपल्याला निष्कर्ष काही काढता आलेलं नाही असं.
या परिसरात काही दिवसापूर्वी.
बिबट्या आढळून आले होते किंवा शेळ्यांवर अटॅक झाला होता.
हां प हां अ, दोन दिवसापूर्वी तिथं अटॅक झाला होता शेळ्यांवर. त्याच्या पाठीमागं पण एक दिवसापूर्वी अटॅक झाला होता. आता पण चिंचोली गावात तीन अटॅक ह्या महिन्यात झालेले आहे. कोणते? आपले पशुधनावर हल्ले. मग पशुधनावर हल्ले आपल्या जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या जास्त असल्यामुळे आपल्याकडे ती संख्या कायमच हल्ले चालू असतात. पण त्याचा अर्थ असं होत नाही की मग बिबट्यांनी शेळ्यावर अटॅक केला म्हणजे लगेच मग महिलेवर पण अटॅक केला. आपल्याला कॉज ऑफ डेथ ओरिजिनल जे काय आहे ते काढावं लागेल आपल्याला त्याच्यामधून.
तुमचा असा अंदाज आहे हा बिबट्याचा हल्ला नाहीये?
नाही, बिबट्याचा हल्ला नाही हा माझा स-
इतर कोणता जंगली प्राणी असं करू शकतो का?
<clears throat> आपल्याकडं वाईल्ड लाईफमध्ये अटॅक करणारे जर बघितले तर तरस, कोल्हा, अ, बिबट्या हे अ, प्रामुख्याने ॲनिमल आढळतात आपल्याकडं. आणि तसं बघितलं तर आपला तरस हा स्कॅव्हेंजर आहे. स्कॅव्हेंजर म्हणजे फक्त मेलेलं जनावरच तरस खातो. त्याच्यामुळे आतापर्यंत असं कधी अटॅक झालेला नाही. काय आहे, तिथं जे झुडूप आहे त्या झुडपाची जी एक दोन काठ आहे सिंगल ज्या तुटल्या त्याच्यामुळे पण हे सगळे इंजुरी होऊ शकतो. आता तसं पाहिलं तर बिबट्यानी अ, इथं पायाला अटॅक केला किंवा हाताला अटॅक केला म्हणून आता पण अशी कधी डेथ कधी झालेली नाही. आणि तसा तो अटॅक जर असता तर एक नख नसतं, त्याला तीन चार नख लागले असते, चावा वाढला असता, कोणी त्याला हुसकवायला नव्हतं तर ते खाल्लं असतं. कारण दहा बारा तास म्हणजे आता खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याकडं प्रत्येक केसमध्ये आपल्याला अ, एखादा मॅटर आल्यानंतर अर्धा तास, एक एक तास आता पण मागच्या घटनेमध्ये आपण बघितलं होतं, तरी पण त्या प्रत्येक केसमध्ये बिबट्याने खाल्लेलं आपल्याला आढळलेलं आहे. त्याच्यामुळे आपण लगेच त्या कन्क्लुजनला जाऊ शकत नाही. आपल्याला सगळं तपास
किती वेळात हे अ, कळेल का हा नक्की हल्ला कशाचा?
आता डॉक्टरांचाच अ, आपल्याला एक्सपर्ट ओपिनियन घ्यावं लागेल त्याच्यामध्ये. पी एम झाल्यानंतर ते सांगतील आपल्याला, व्हिसेरा वगैरे काढतील, व्हिसेरा आपण प्रिझर्व करून आपण तिकडे पाठवू. सोबत आमचे जे सॅम्पल आहे ते बाय हँड पाठवावं लागेल आम्हाला अ, हैदराबादला वगैरे, तर तसे आम्ही बाय हँड पाठवून देऊ. जसे रिपोर्ट येईल तसे आपण मग बघू मग तसं. हं?